टाकाऊ कागदांपासून स्कूल डायरी बनवणे, मागील वर्षीच्या पुस्तकांचा पुनर्वापर व एक साईडच्या कोऱ्या कागदावर चित्र रंगवणे, झाडांसाठी टाकाऊ पाणी बॉटलचा वापर यातून पृथ्वी वाचवण्याचा संदेश. जागतिक पृथ्वी दिनानिमित्त बालपण स्कूलमध्ये पृथ्वी वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांनी या वर्षाच्या संपलेल्या वह्यांपासून एक बाजू कोरी असलेल्या कागदाचा पुनर्वापर करून त्यापासून नवीन वर्षासाठी शाळेच्या अभ्यासासाठी डायरी बनवत एक आगळावेगळा असा पर्यावरण म्हणजेच पृथ्वी वाचवण्याचा प्रयत्न केला. बालपण स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या वर्षातील आपल्या सर्व वह्यांमधील एक बाजू कोरी असलेला कागद वेगळे करून त्यापासून नवीन वर्षासाठी होमवर्क डायरी बनवत फुल ना फुलाची पाकळी असा पर्यावरण वाचवण्याचा संदेश पहिली ते चौथी व पाचवी ते दहावी या वर्गातील विद्यार्थ्यांनी केला. तसेच या वर्षी परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांकडे असलेल्या पुस्तकांचा रद्दी न करता ते पुस्तके पुढच्या वर्गात येणाऱ्या आपल्या मित्रांना देत म्हणजेच पुस्तकांची देवाणघेवाण करत व त्यातून पुस्तकांचा पुनर्वापर करून पर्यावरण वाचवण्यास मदत केली व यातून विद्यार्थ्यांना पुस्तकांचे अर्थसहाय्य ही मिळाले. बालपण स्कूल गेले दहा वर्षापासून पर्यावरण वाचवण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यासाठी बालपणचे विद्यार्थी काही ना काही प्रयोग करून पर्यावरण कसे वाचविता येतील यासाठी कटिबद्ध आहे. तसेच आज विद्यार्थ्यांनी पृथ्वी वाचवण्याचा संदेश चित्र रंगवत व त्यामध्ये कलाकुसर सादर करत चित्रकलेतून सुद्धा पृथ्वी वाचवण्यासाठी संदेश परिसरातील नागरिकांना व जनतेला दिला. पृथ्वी दिनानिमित्त शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचा वाढदिवस होता त्यांनी वृक्षारोपण करून पृथ्वी वाचवण्याचा संदेश त्यातून दिला. तसेच बालपण स्कूलला उन्हाळी सुट्टी असणार आहे. शाळेच्या आवारातील वृक्षांना पाण्याची सोय म्हणून टाकाऊ प्लास्टिक बॉटलचा वापर करून त्या विद्यार्थ्यांनी त्या झाडांसाठी सुट्टीमध्ये पाणी मिळावं म्हणून झाडाजवळ पाणी बॉटल ठेवण्यात आली आहे. या उपक्रमासाठी बालपण स्कूलच्या प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षिका व माध्यमिक विभागाचे सर्व शिक्षिका तसेच बालपण स्कूलच्या प्रमुख सौ सोनाली मुंडे यांच्या संकल्पनेतून पर्यावरण वाचवण्याचा मोठा उपक्रम यातून साध्य झाला आहे.